हेका लोका विचारून विचारून थकली, रोशन गेलो खय. गंप्यान दाखवला ना खैतरी मोठा एका डेंग्याचा. एक डेंगो नाही इथंच लपडा झाला ना रे पण, होय ना भावेश?
ह्या काय लावचा?
अरे एकच नंबर रे. चला तर आता जेट्टी झाले बघून, आता जंगल सफारी चालू करूया, मँग्रोव्हची सफर चालू करूया. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 9 वाजलेत आणि आपण आलोय खाडीवरती खेकडे पकडायला. जुन्या स्पॉटला आलोय, लांब आलोय मरणाचा. तर बघूया, ॲक्च्युली टायमिंग एकदम असा खास नाही, पाणी खाली उतरत असेल पण थोडंसं उतरायला वेळ पाहिजे. एकदमच सुकलं असेल ना तर खेकडे भेटायचा चान्स बराच कमी होतो ह्या स्पॉटला तरी. तर हो इकडे गंप्या आणि भावेशा, हो इकडं मेन माणूस. हेका लोका विचारून विचारून थकली, रोशन गेलो खय. तर रोशन मुंबई गेलेलो. केव्हा गेलोस तू? किती महिने झालं तरी साधारण?
डिसेंबर मध्ये गेलेलो.
डिसेंबर म्हणजे बरंच महिना झालं. तर आलो 2-3 दिवसासाठी. आल्या आल्या म्हणतात आधी कुर्ले बघडूक जाऊया, तर बोललो चला याच्यासाठी कुर्ले बघडूक जाऊया. तर बघूया टॉर्च कोण दाखवीत आणि पकडीत. रोशन कुर्ले पकडता ना?
होय.
काय ते हात चावून घे आणि मुंबई जा.
ही घे तू पिशवी आलो तू.
होय पिशवी आलो, पिशवी पण दे काढून त्याच्याकडं, पिशवी पण दे त्याच्याकडं,
नको.
खाली चढ ना.
माझ्याकडे मोठी वाली आहे. ह्या दे, ह्या धर.
आताच दे.
हे काय?
अरे पिशवीनी बॅटरी सांभाळते कशी तू?
ती बरोबर झालं, मगाशी मीच सांगितलंय.
आता काय तर ठरवा आधी कोणी कोणी काय काय. पिशवी कोण घेणारा?
मी आज मी
गंप्या आम्ही
हा पण माका वाटतं भावेशान पिशवी घेतला की कुर्ले लय भेटतं साधारण.
पिशवी आलो.
नाही अगोदर ठरवलेलं आम्ही.
भाव्या, हे तू काय एक सांगताय, जेव्हा आपला पकडून होतील ना, लास्ट मोमेंट असेल ना, तेव्हा बॅग माझ्याकडे.
हा बॅग माझ्याकडे दे. होय भावेशाचा विषय कसा माहितीये काय, तो ना जंगला बिंगलात ना जाय सुको राहू आणि एंडिंगला पडत जाऊन पाणी आत.
कारण तू लास्ट मोमेंटला पडतो रे.
हा लावलं.
चला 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 लगेचच चला, टाइमपास नको, स्पॉटला जाऊया लगेचच पटकन.
चला पिशवी आतापासूनच घेतली. अरे मोबाईल नाही टाकली.
टाक बॅगेत टाक.
रोशन मोबाईल
चला तर बघूया आता कुर्ले किती भेटतं. साधारण 14 जण कुर्ले भेटतील ना भेटतील, पण माझ्या तरी भेटो. साधारण पाणी खाली गेलं असं तरी बराच. जरा लवकर येऊ हवा, पण लवकर येणार किती वाजता निघणार? 5 वाजता वाघाक. मित्रांनो 1.5 तासाची रनिंग होती, 1.5 तासाची. तर पाणी तरी परफेक्ट आहे मित्रांनो, फक्त आता कुर्ले पाण्यात होत काय बघूया. तिकडं पाणी येत बघा कुर्ले
अरे गपकन उचल.
गेली
गेली
आधी म्हणूच ना असा बियात जा.
बिळात.
होय, तेव्हा गेली ती, ऐकला.
आणि पकड म्हणू नको, हिबक म्हण, हिबक पण म्हणू नको.
हा
इकडे ये म्हण, इकडे हिबक म्हटलं की ते जाता पळता लगेच.
कुर्लीचं नावच काढू नको, फक्त असं म्हणा.
म्हणा.
मासो आहे बघ, मासो आहे बघ.
हा मासो बघ, म्हणजे मासो म्हणजे कुर्ले कळणार नाही की माका बघितला ना. कुर्ली दिसत नाही वाघा इकडे बांधाऱ्यावर एक पण.
होय.
पाणी परफेक्ट हा. गंप्यान दाखवला ना खैतरी मोठा एका डेंग्याचा. एक डेंगो नाही इथंच लपडा झाला ना रे पण, होय ना भावेश?
ह्या काय लावचा?
अरे एकच नंबर रे, एकच नंबर साईज. याकच भेटला पण भारीच भेटला.
डेंगो मोठो तो डेंगो आहे.
अरे बाबा भावेश, नुकसानीचं लुकसानीचं गेम होती. हे बघ मेल्या डेंगोत नाही, जड आहे जड.
हलका की नाही, जड आहे,
न रा काय समजला.
एकच नंबर भेटलो पीस, खतरनाक.
त्यातल्यास अशी नजर हवी.
जड आहे, चांगलं आहे.
बॅटरी बंद करतोय, ह्या बॅटरी दिसत नाही.
गंप्या दोन डेंग्यावाले बघणार आहो.
अरे एका डेंग्याची दिसली तर आता मी करणार
धर
मस्त
काय?
माका पण धरूक चान्स होतो मग ह्या.
मस्त पीस भेटलो. हो एकच डेंगो पकडू जाऊ तो.
एक डेंगो होतो होय. आणि तो घावता तरी काय फरक पडलो नसतो.
कुर्ली माझी कुर्ली
टाक चल, एक कुर्ली तरी भेटली. गंप्या भारीच बघतलंस हा, असला बघ ना गंप्या परत एकदा.
लांब
अजून ह्याच्यापेक्षा मोठी धर.
आणि काय पण बोल, माका वाटतं मोठे पुढे लाल कलरचे असते.
रापकंदर
कळोक देऊ नको. भेटली एकच नंबर. मग माणूस आणलेलो आम्ही मुंबईवर ना, दाखव आधी, दाखवूच्या अगोदर टाकला ना. जाऊ दे मित्रांनो, चांगली आहे बघा.
का कूर करून टाकी ती एकदा भेटली की डेंगे.
ह्याच्या पलीकडे पण मित्रांनो स्पॉट आहे कुर्ले जो पलीकडं सेम अगदी अपोजिट साईडला बघ फक्त आहे, पण विषय काय पेवत जावं लागत. आणि गाडी नेऊचे म्हटलं तर 20 किलोमीटर जावं का साधारण फिरत.
झालं.
भावेश ते काय इन्स्ट्रक्शन दे. एकच डेंगवा वाटता. भेटली ना रोशन?
दोन आहेत.
भेटली.
भेटली. माणूसच कसलो आणलो आम्ही.
अरे चप्पल काढून जाता यो.
मेल्या चप्पल नको काढून जाव, पाय फाटतील. मुंबई जावचा ना.
ती बॅटरी पेटवीत नाहीत ना
एकच नंबर कुर्ली भेटली आहे बघा. अजून एक भारी, 3 तरी कुर्ले भेटले जत.
टाकी सर.
अजून 2 पकडा म्हणजे माझ्या वाटणीचे झाले.
लोचा केला रे.
दे कुर्ली कसली
लपलेले कुर्ले आहेत हा गंप्या, माका आता कळाला. लपलेले कुर्ले आहेत, बसलेले आहेत जाग्यावर. तुमका सावकाश बघूचा.
बघितलं कुर्ली कसली दाखवली. ते आधी पेटू नको बाब्या तुझी.
मग मेला मी कधी बघणार कुठले?
तू पुढे चल, ह्याच्यात ना उचात ना मग तुझी सपवत असतो बॅटरी.
पटापट चला चला.
मोबाईल
तर आता जेट्टी झाले बघून, आता जंगल सफारी चालू करूया, मँग्रोव्हची सफर चालू करूया. तर बघूया किती खेकडे भेटतात. 3 तर भेटलेच आहेत. मँग्रोव्ह सफर चालू झाले, मँग्रोव्ह सफर. तर इकडे ना कुर्ल्याला आम्ही येत नाही, एक तर इकडे ना खेकडे पकडायला आता येत नाही आम्ही, कारण इकडे खेकडे नाही सापडल्यानंतर लय वांदे होतात, फेरी फुकट जाते मरणाची. तर खूप लांब यावं लागतं. बघूया आता. ही बघ बारकी आहे रोशन, इथं नको ते राहू देत, पुढल्या टायमाक भेटत. तर गंप्याकडे एक बॅटरी आहे, भावेशाकडे एक छोटी आहे. मोठी बॅटरी आपल्याकडे होती ना, टॉर्च मोठीवाली आपली, ती चार्जिंगच नाही केलेली, असा लपडा झाला.
खय घेतो
आहे तो झुल्यानंच पकडला तर भेटलो नाही.
नाही. मी मासा कधी पकडलं बाप जन्मात.
टायगर प्रॉन्स होता, पळाला तो.
नसतच कुठले.
तात ते काय सांगतं ह्यो मध्ये टायगर बघू घुसता ना रे.
माझ्या दिलास 5 वाली बॅटरी.
असं विषय झाला अरे तो दुसरा पण बघितलंय रे माझ्या बॅटरीवर बघ
तर पाणी ना बरंच आहे, अजून उतरलं नाही. खया हा इब इब कुर्ली रोशन उचल,
पाणी सप्ता सप्ता दिसतो म्हणून
मस्तच पिशवेत टाक. मगाशी मी पण एक दाखवलेली मित्रांनो. तर पुढे स्पॉट आहे अजून बघायला.
ही एक बारकी घेऊन टाका पूर्ण.
खया बारकी दाखवला ना भाविशन खया.
ही पुंजीत घे असले पण
हा घे घे घेऊन टाक,
आता असले लांबती मग लास्ट लास्ट वाटले ना तर सोडून टाकूची जास्त.
आज तसली लागती घेऊन टाक. हवे तर वाळात
आणि वरती टाटाचा नमक टाकू.
तर माका जाऊया पाणी खाता ही पाटला पळतो इथं बघ तू आहे म्हणून गर्दी मारणार तर मी तर नाही परत ही एक घेऊन टाकलं.
घेऊन टाक घेऊन टाक.
हा चांगली आहे.
रसात होईल ती.
आता काय पूर्वी बाकी झाली
भेट अजून एक भेटली, शाबास. पाणी येणार आहे जास्त आता, कुर्ली भेटेल पण पुढे भेटेल तिकडे. बघूया खेकडे भेटण्याचा चान्स आहे आज, बघूया. अजून स्पॉट चांगला आला नाही. अजून एक इकडे सापडली आहे रस्त्यातच, शाबास. टाक तू, टाकूया रस्सो करून.
गडगड गेले लोकांचं
हा बरोबर झालो, स्पॉट संपत आलो. नाही आता काहीतरी चिखलीत माका वाटतं. काय स्पॉट संपत नाही, पाणी भरला ना साधारण साधारण, त्याच्यामुळे असं वरणा वरणा जावं लागता. होय होय घुसोया म्हणतात.
बघायच्यात ना मोठं मोठं असतील. आता इथना घुसूया हा काय ही एक धरून टाकतात, ही धरून टाकलं.
तर इथेच घुसोया. होय खया. हा ही बाई तर रोशन ती.
हे बघितलं
इकडनं बघू
होय आत्ता इकडून खेकडे भेटतील हा साधारण, भेटले तर बघूया आधी.
टेन्शन या बॅटरी
पॉवर बँक ना उभं आहे चांगली.
सुरुवात झाली.
भेटली चांगली हा, मोठी हा साधारण.
साधारण आहे रे.
हा हा बरोबर, ही साईज मस्त हा. एकच नंबर, टाकून दे.
भाऊल वडूचा कार्यक्रम नाही आपल्याकडे.
तोच बघित होतो रे.
मेल्या पाण्यात ना वावता मेल्या उरल्यासारखं मेल्या पाणी वाहता इकडं
हा खाली जाणार पाणी रे, पण कडेन जातो.
पाणी दिसत नाही.
कुर्ली कडेच असणार, कडे कुर्ली.
जास्त नाही पाणी.
ही बाई बघ रोशन पट लवकर खदूळच्या उद्या इथं बघ फोक्सावर.
वळवळतात सगळा
ही बाई बाई इथं आहे, ही बाई इथे बाई बसली आहे. शाबास, चांगलं पीस आहे साधारण, मस्तच.
पाणी वळवळतात.
वळवळता
पाणी खाली चाललंय.
तिकडं खाली तर
टक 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 आवाज.
चांगलं पीस भेटलो एक मस्तपैकी, शाबास.
हे लाल बुल लाल बुल होऊ लागले.
हा रे
अजून एक दाखवला, मोठी हा, मस्तच आहे ती पण, एकच नंबर.
सांगते ना झाडाच्या पायातलीच बघा रे.
झाडाच्या कडेलाच असणार कुर्ली. हा दाखव जो, मस्तच मस्तच पीस भेटलो, टाक.
ठिकाण येतात काय तुम्ही दोघांनी? आता झाडातच पुरले
हे रोशन
हलता नाही ना पाणी.
इकडे खेकडा दिसलाय पण गडूळ पाणी येणार आहे तोपर्यंत.
तुका नेमकं दाखवतो, हे बघ, ह्या पॉइंट वर ना ही कुर्लीचा, तिथंच हात टाक दोन डेंग्याच्या.
हो हा पॉईंटवर बघ कुर्लिया. परफेक्ट. बऱ्याच वेळानं दिसली या. ते काळबोंडे वगैरे होते पण तेव्हा आम्ही झुला काढला नव्हता. आता काढला तर आता दिसणार नाही. पकडलात की एक मासो गेला
नाही. कुठे?
कुर्ली
खया.
इथं इथं
हा हाय साधारण. ही बघ फोकसवर बघ, एकदम फोकसवर लपली.
इथे बघ. हा, चल.
शबास. ते टाकून पिशवीत. काम चालू आहे, शोधूचा बघूया. इकडं पाणी जरा जास्तच आहे. इकडे खेकडा आहे बघा, फिमेल खेकडा आहे, मस्त आहे.
तर बघू, हे पावरातली बॅटरी
पकडा.
बाहेर आलो बघ, बाहेरच आलो मस्त पैकी.
हे ना, पावरातली बॅटरी आणला नदी
कडक आहे ना किनारा मा.
कडक आहे.
शबास, एकच नंबर.
तेवढा
साधारण अरे पण चांगली आहे.
ऐकतलं ते साधारण ते
पायाखाली खेकडा एक मस्त आहे.
ह्या बुटान ते दोन्ही बाजूनी पुढे
काय शोधतोस? हां पायाखाली आहे बघ पुढे ह्या साईडने पायाखाली आहे.
कोणाला बॅटरी कमी उतरायचा.
या थांबा.
आहे तेच आहे तेच, हात घातलंस तिथं निघाला बघ.
हा चांगली
पकडले.
हां मोठी आहे, शाबास.
डेंगू टाकता बघ.
जमले साधारण ते बघा.
मोठा
दाखवला ना गंप्यांना मोठा काय ता.
हा बघ कसला आता.
हा हा दिसला.
होय रे होय बाबा, हा ग्रीन क्रॅब हा.
नरम आहे रे पण.
हो आण तरी पण नरमच घे.
नरमच घे.
ग्रीन क्रॅब हा मोठा.
एकच डेंगू आहे.
घे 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 ग्रीन
घडलो असत बघ आधी तिथं.
नाही नाही.
ना एकच होतो.
नाही एकच डेंगू होतो.
ग्रीन क्रॅब भेटला मस्तच पैकी.
मोठं तोच नाही हा.
आणि बघूया सॉफ्ट शेलचा या, त्याला वेगळा ठेवूया.
होय.
एकच नंबर पीस आहे मस्तच, त्याला वेगळा ठेवायला पाहिजे.
ह्याच्यात नाही टाकून फायदा आहे. पुष्कळ
त्या खिशात घेत सर काय चावत नाही हा.
खिशात ठेव ना गंप्या. <laughs> तर चला मित्रांनो, इकडचे तर कुर्ले पकडून झालेत. ह्याला आता कुठे ठेवायचा असा प्रश्न आहे. जाताना रस्त्यात पिशवी भेटेल चला. आणि एक दुसरी गोष्ट, पॅनल पण बंद पडला मित्रांनो,
हातात घे.
ते जर टाकतं
त्याचं काहीतरी राडो झालं वेगळं. तर आता बघूया कुर्ले काहीतरी जायचं तर या पकडू, नाही तर काय घरी जायचं आहे.
नाही कोणता तरी खाऊ पडली.
तर मित्रांनो आता कसं माहिती आहे, पॅनल गेलाय, गायब झालाय, दगडात गेली म्हणता. भावेशने कुर्ली दाखवलं तर रोशन मोठी आहे भावेश, चांगली आहे भावेश, चांगली आहे.
साधारण
हां चालता मग घेऊन टाक.
ह्या साधारण काय ह्या भरपूर मोठा एका ठेवणार काय बघ.
तिकडे ठेवूया ना गुंडाळून, टेन्शन काय बोलत आहे तू.
झुलत ठेवे, झुलत गुंडाळून येते.
हे दाखव, मोठी बॅटरी दाखव का.
दोन खेकडे अजून भेटलेत मस्तपैकी. भावेशाकडे बॅटरी दिलेलो, तू आणि रोशन, तो आणि रोशन काय ते शोधू देत. गंप्याने मी काय कडेक बघतो, दिसला ते एखादा चिपूट बिपूट.
ही मंडळी चलताय पुढं. तर इकडे आलो ना पुढे, तर इकडे काहीतरी 8 की 9 खेकडे भेटले मस्तपैकी. तर बरं झालं इकडे आलो. तर चला मित्रांनो, पॅकअप झाला इकडे, खेकडे भेटलेत बरेच. तर घरी जाऊन दाखवतो. तर रोशनाची बऱ्याच दिवसांनी खेकडे पकडूची हौस भागली आहे. आता आम्ही कल्टी मारतो घरी, नंतर घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला किती कुर्ले भेटले ते. तर इकडे आलोय घरी, आता दाखवतो तुम्हाला खेकडे किती भेटले. तर भेटले साधारण चांगले खेकडे भेटले.
टाकलं मी
तर लगेच कुटून टाकूया.
आणि आता
ह्याच्यात ना असूच नाही तर आता.
ह्या पिशवीत ना खेकडे असे चिपकून राहतात, अटकून राहतात, निघत नाही बघा असे.
बाहेर पडता बघ.
आता बाहेर पडता बघा, बाहेर पडता बघा.
अरे तू खाली पड.
तर आता खुटतो, नंतर दाखवतो.
अडकून राहत नाही गमत्या ते ना डेंग धरून राहतोय.
हा मोठा बघा कसला डेंग आहे खतरनाक. तरी बघा कुर्ल्या कुटून ठेवल्यात, म्हणजे साधारण 7-8 7-8 आल्या वाटतं. नाही 7-8 नाही, 5-6 आल्या, 6-7 6-7 आल्यात. तर काही मस्त भेटल्या, मोठी साईज भेटली काहीची. आता जाऊ देत. ही बघा फिमेल आहे, भरीव असेल.